खरीप हंगामात लागवड केलेल्या कांद्याची उत्पादकता ही पावसाचं असंतुलित प्रमाण आणि प्रतिकूल हवामानामुळे रब्बी हंगामापेक्षा कमी असते. पण या काळात कांद्याला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे अनेक शेतकरी खरीप कांद्याची लागवड करतात. खरीप हंगामातही लागवडीसाठी शिफारस केलेल्या वाणाची निवड केल्यास आणि सुधारित तंत्रज्ञान वापरून कांद्याचं चांगलं उत्पादन घेणं शक्य आहे. राजगुरुनगर येथील कांदा व लसूण संशोधन संचालनालयाद्वारे खरीप आणि रांगडा हंगामासाठी कांद्याचे विविध वाण विकसित केले आहेत आणि याच वाणांची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. महाराष्ट्रात तीनही हंगामात कांद्याची लागवड केली जाते. रब्बी हंगामात कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड होत असली तरी चांगल्या फायद्यासाठी अनेक शेतकरी खरीप हंगामातही कांद्याची लागवड करतात. खरीप हंगामाचा विचार करून प्रतिकूल हवामान आणि कीड रोगाला सहनशील असलेल्या कांदा वाणांची शिफारस केली जाते. यामध्ये कांद्याचा पहिला महत्त्वाचा वाण आहे भीमा रेड. हा वाण खरीप तसंच रांगडा आणि रब्बी हंगामामध्ये पुनर्लागवडीसाठी 110 ते 120 दिवसात काढणीस तयार होतो. या वाणाची सरासरी उत्पादन क्षमता 20 ते 22 टन प्रति हेक्टरपर्यंत आहे, तर साठवण क्षमता काढणीनंतर 3 महिन्यांपर्यंत आहे. फुलकिड्यांसाठी देखील हे वाण काही प्रमाणात सहनशील आहे. कांद्याचा भीमा सुपर हा वाण खरीप हंगामामध्ये लागवडीनंतर 100 ते 105 दिवसात तसंच रांगडा हंगामामध्ये लागवडीनंतर 110 ते 120 दिवसात काढणीस येतो. या वाणापासून सरासरी खरीप हंगामामध्ये 20 ते 22 टन प्रति हेक्टर उत्पादन मिळतं. या वाणाची साठवण क्षमता 3 महिन्यांपर्यंत असते. जास्तीत जास्त कांदे एका डोळ्याचे असतात, त्यामुळे ही जात कांद्याचे निर्जलीकरण करून तळलेले काप आणि रिंग तसेच सलाड बनवण्यासाठी उत्तम आहे. आता कांद्याचा भीमा डार्क रेड हा वाण खरीप हंगामामध्ये लागवडीनंतर 100 ते 105 दिवसात काढणीस तयार होतो. या वाणापासून सरासरी हेक्टरी 20 ते 22 टन उत्पादन मिळते. फुलकिडे आणि बुरशीजन्य रोगांसाठी हा वाण काही प्रमाणात सहनशील आहे. आता कांद्याचा चौथा महत्त्वाचा वाण आहे भीमाराज. हा वाण खरीप आणि रांगडा अशा दोन्ही हंगामासाठी उपयुक्त आहे. हा वाण खरीप हंगामामध्ये लागवडीनंतर 100 ते 105 दिवसात तर रांगडा व रब्बी हंगामामध्ये लागवडीनंतर 115 ते 120 दिवसात काढणीस येतो. या वाणापासून खरीप हंगामामध्ये सरासरी हेक्टरी 24 ते 26 टन आणि रांगडा हंगामात 30 ते 35 टन उत्पादन मिळते. लाल कांद्यामध्ये भीमा शक्ती हा कांद्याचा वाण खरीप आणि रांगडा अशा दोन्ही हंगामासाठी उपयुक्त आहे. हा वाण लागवडीनंतर 125 ते 130 दिवसात काढणीस येतो. या वाणापासून सरासरी हेक्टरी 35 ते 40 टन उत्पादन मिळते. या वाणांच्या कांद्यांची साठवण क्षमता 5 ते 6 महिने असते. हे वाण फुलकिडे आणि बुरशीजन्य रोगांसाठी देखील काही प्रमाणात सहनशील आहे. पांढऱ्या कांद्यामध्ये भीमा सफेद हा वाण देखील चांगला आहे. हा वाण लागवडीनंतर 110 ते 120 दिवसात काढणीस येतो. या वाणापासून हेक्टरी सरासरी 18 ते 20 टन उत्पादन मिळते. या वाणाचे कांदे खरीप हंगामात साठवणुकीत 1 ते 1.5 महिन्यापर्यंत टिकतात. हा वाण प्रक्रिया करण्यासाठी देखील उपयुक्त आहे.
तर फुलकिड्यांसाठी हा वाण काही प्रमाणात सहनशील आहे. याशिवाय पांढऱ्या कांद्याचा भीमा शुभ्रा हा वाण देखील खरीप हंगामासाठी चांगला आहे. यापैकी कांदा वाणांची निवड करून खरीप हंगामातही योग्य नियोजन करून कांद्याचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.